नमस्कार शेतकरी बांधवांनो, कधी पाहिलंय का आपल्या तळहातावर असलेलं ते एक छोटंसं बी, ज्यामध्ये आपल्या अख्ख्या शेतीचं, आपल्या मेहनतीचं भविष्य दडलेलं असतं? चला तर मग आज आपण याच लहानशा दाण्यामागचं मोठं विज्ञान उलगडून पाहूया. अगदी बरोबर. हा फक्त एक दाणा नाहीये, ही तर आपल्या सगळ्यांच्या कष्टाची आणि आशेची पेरणी आहे. आणि आजकाल बघा ना, बाजारात गेल्यावर आपोआप आपले हात हायब्रीड बियाणांच्या पाकिटाकडेच जातात, हो की नाही? पण असं का होतं? आणि मग डोक्यात विचारांचं काहूर माजतं, नाही का? एका मुठभर बियांसाठी आपण हजारो रुपये खर्च करतो, पण का? यात अशी काय जादू भरली आहे? हे इतकं महाग का विकलं जातं? हा सगळा कंपन्यांचा खेळ आहे की यामागे खरंच काहीतरी विज्ञान आहे, काहीतरी मेहनत आहे? आणि सगळ्यात मोठा प्रश्न की हे जे F1 hybrid म्हणतात ते नक्की बनतं कसं? आज आपण बरोबर त्याच पडद्याच्या मागे डोकावणार आहोत, जिथे हे जादुई बियाणं जन्माला येतं. पण थांबा, हा अद्भुत प्रवास सुरू करण्याआधी एक छोटीशी गोष्ट. जर शेतीतल्या अशाच खोलवरच्या गोष्टी, हे विज्ञान सोप्या भाषेत समजून घ्यायला आवडत असेल, तर आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी हा हायब्रिड शब्द आहे ना, त्याचा अर्थ काय ते समजून घेऊ. अगदी सोप्या भाषेत सांगतो, हायब्रिड म्हणजे काय तर दोन वेगवेगळ्या ताकदींचा संगम. समजा आपल्याकडे एक झाड आहे जे उत्पन्न भरघोस देतं, पण लगेच रोगाला बळी पडतं. आणि दुसरं एक झाड आहे जे एकदम काटक आहे, त्याला रोगराई जवळ पण येत नाही, पण त्याचं उत्पन्न कमी आहे. मग शास्त्रज्ञ काय करतात, ह्या दोन्ही झाडांचं लग्न लावून देतात. आणि मग जी नवीन पिढी जन्माला येते ना, तिच्या दोन्ही पालकांचे बेस्ट गुण येतात. म्हणजे उत्पन्न पण भरघोस आणि रोगप्रतिकारक शक्ती पण जबरदस्त.
बरं, मग या हायब्रिडच्या नावापुढे F1 का लावतात? तर बघा, ह्यातला F म्हणजे फिलियल. फिलियल म्हणजे सोप्या भाषेत पिढी. आणि एक म्हणजे पहिली. झालं सोपं. म्हणजे त्या दोन वेगळ्या आईवडिलांपासून जन्माला आलेली त्यांची एकदम पहिली फर्स्ट जनरेशनची जी संतती असते ना, तिलाच म्हणतात F1 hybrid. पण थांबा, गोष्ट इतकी सोपी नाहीये. इथेच तर खरा ट्विस्ट आहे. आपण असं कुठलंही दोन झाडं घेऊन त्यांचं लग्न नाही लावू शकत. नाही, त्यासाठी आधी आपल्याला एकदम शुद्ध वंशाचे पालक तयार करावे लागतात. आणि मित्रांनो, इथेच शास्त्रज्ञांची खरी तपश्चर्या सुरू होते. हा ह्या अख्ख्या प्रक्रियेतला सगळ्यात जास्त वेळखाऊ आणि सगळ्यात कठीण टप्पा आहे. या प्रक्रियेला म्हणतात इनब्रीडिंग किंवा स्वपरागण. आता हे का करतात? तर त्या झाडातले जे चांगले गुण आहेत ना, ते एकदम पक्के करण्यासाठी. त्यात इतर कुठल्याही झाडाच्या गुणांची भेसळ होता कामा नये. म्हणजे काय, तर एकाच फुलातला जो नर भाग असतो त्याचे परागकण त्याच फुलाच्या मादी भागावर टाकले जातात आणि बाहेरून येणाऱ्या वाऱ्याला किंवा कीटकांना पूर्णपणे थांबवलं जातं. आणि हे काम एकदा दोनदा नाही, तर तब्बल 7 ते 8 वर्ष पिढ्यानपिढ्या सतत करावं लागतं. विचार करा,
जसं आपण सोनं तापवून त्यातली सगळी अशुद्धी काढून टाकतो ना, अगदी तसंच प्रत्येक पिढीला पारखून त्यातले जे नको असलेले, लपून बसलेले किंवा अस्थिर गुण आहेत ते काढून टाकले जातात, जोपर्यंत फक्त आणि फक्त सर्वोत्तम गुणच शिल्लक राहत नाहीत. या 7-8 वर्षांच्या खडतर तपश्चर्येनंतर आपल्याला जे झाड मिळतं त्याला शास्त्रज्ञ म्हणतात प्युअर लाईन. आता ही वनस्पती पूर्णपणे शुद्ध म्हणजेच होमोझायगस झालीय. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आता ह्या झाडाचं तुम्ही एक बी लावा किंवा 1 लाख बियाणं लावा, उगवणारी सगळीच्या सगळी झाडं एकमेकांची हुबेहूब नक्कल, झेरॉक्स कॉपी असणार.
तर आता आपल्याकडे दोन शुद्ध योद्धे तयार आहेत. एक आई वनस्पती जिच्यात एक खास गुण आहे आणि एक वडील वनस्पती जिच्यात दुसरा खास गुण आहे. आता वेळ आली आहे खऱ्या जादूची. ही जादू प्रयोगशाळेत नाही, तर थेट आपल्या शेताच्या मातीत घडते. आणि ही जादू करणारे हात, ते तर खरे कलाकारच असतात.
तर बघा, या तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली म्हणजे पेरणीचं अचूक गणित. आई आणि वडील वनस्पती दोन्हींना फुलं एकाच वेळी आली पाहिजेत याचं तंतोतंत नियोजन करावं लागतं. दुसरी आणि सगळ्यात नाजूक पायरी, तिला म्हणतात एमॅस्क्युलेशन. म्हणजे काय, तर जी आई वनस्पती आहे तिचं फूल उमलण्याच्या आधीच एका कुशल सर्जनसारखं चिमट्याने तिच्यातला नर भाग काढून टाकायचा. आणि तिसरी पायरी म्हणजे क्रॉस पॉलिनेशन. आता वडील वनस्पतीवरच्या फुलातले परागकण एका नाजूक ब्रशने घ्यायचे आणि आई वनस्पतीवरच्या फुलावर हळुवारपणे लावायचे.
आता जरा विचार करा, हे काम एका फुलावर नाही, दोन फुलांवर नाही, तर एका एकरात असलेल्या लाखो फुलांवर, एकेका फुलावर हाताने करावं लागतं. प्रत्येक फुलावर ही नाजूक शस्त्रक्रिया. आता कळलं हायब्रीड बियाणं इतकं महाग का असतं? यामागचा जो मजुरीचा खर्च आहे तो प्रचंड असतो.
पण मग तुमच्या मनात प्रश्न येईल की प्रत्येक पिकात असंच हाताने करतात का? मक्याच्या कणसावरची हजारो फुलं कशी हाताळणार? नाही, तिथेच तर विज्ञान आपलं ब्रह्मास्त्र वापरतं. मका, ज्वारी, बाजरीसारख्या पिकांसाठी शास्त्रज्ञांनी एक जबरदस्त शॉर्टकट शोधून काढलाय.
पण त्या शॉर्टकटवर जाण्याआधी हे सगळं जे आपण करतोय, या 8-10 वर्षांच्या मेहनतीचं फळ काय मिळतं? तर ते फळ आहे हेटेरोसिस नावाचा एक चमत्कार. याला संकर ओज असंही म्हणतात. म्हणजे काय, तर जन्माला आलेली नवीन पिढी ती तिच्या आई वडिलांपेक्षाही चार पावलं पुढे असते. जास्त उत्पादन देणारी, जास्त ताकदवान, रोगांना सहज हरवणारी. जणू काही आपल्या शेतात एक सुपरहिरो जन्माला आलाय.
चला आता बघूया ते ब्रह्मास्त्र. मका, ज्वारी, बाजरी, जिथे एका झाडावरच हजारो लाखो फुलं असतात, तिथे हाताने नर भाग काढणं शक्यच नाही. मग तिथे शास्त्रज्ञ काय करतात? ते वापरतात नर वंध्यत्व म्हणजेच मेल स्टरिलिटी नावाचं तंत्रज्ञान. इथे शास्त्रज्ञ एक कमाल युक्ती वापरतात. ते निसर्गालाच आपलं काम करायला लावतात. ते काय करतात, तर अशी आई वनस्पती तयार करतात की जिच्या फुलांमध्ये नर भाग जन्मालाच येत नाही. म्हणजे इमॅस्क्युलेशन करायची गरजच नाही. मग फक्त वाऱ्याची एक झुळूक येते, वडील वनस्पतीवरून परागकण उचलते आणि थेट आई वनस्पतीवर आणून सोडते. झालं काम. निसर्गानेच परागीभवन करून टाकलं. लाखो रुपयांची मजुरी वाचली.
ठीक आहे, सगळं समजलं. पण आता तो सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न की एवढा जबरदस्त F1 बियाणं आपण पुढच्या वर्षी वापरण्यासाठी राखून का ठेवू शकत नाही? दरवर्षी नवीन बियाणं का विकत घ्यावं लागतं? हा कंपन्यांचा डाव आहे का?
तर नाही, याचं उत्तर कंपन्यांच्या फायद्यात नाही, तर ते दडलंय विज्ञानाच्या एका मूलभूत नियमात. बघा, F1 पिढी म्हणजे दोन शुद्ध पालकांचे एक परफेक्ट मिश्रण. पण जेव्हा तुम्ही या F1चं बी पुढच्या वर्षी लावता, तेव्हा ते मिश्रण फुटतं. म्हणजे काय, तर त्या झाडामध्ये लपलेले आजी आजोबांचे सगळे गुण, चांगले आणि वाईट, ते सगळे बाहेर येतात.
आणि मग शेतात काय दिसतं? एक अजबच गोंधळ. एखादं झाड एकदम उंच तर दुसरं बुटकं. एकाला भरघोस फळं लागतील तर दुसरं नुसतंच वाढे. फळांचा आकार, रंग, चव सगळं काही वेगवेगळं. म्हणजे एकसारखेपणा नावाचा प्रकारच शिल्लक राहत नाही. आणि आपल्याला तर माहीत आहे, व्यापारी शेतीमध्ये एकसारखेपणालाच सगळ्यात जास्त किंमत असते.
तर मित्रांनो, ही होती आपल्या तळहातावरच्या त्या एका लहानशा बियाण्याची गोष्ट. यामागे काय काय आहे? 10 ते 12 वर्षांचं अथक संशोधन, शेकडो शास्त्रज्ञांची बुद्धी, हजारो कुशल कामगारांचे हात आणि हो, अगणित अयशस्वी प्रयोग, ज्यातून शिकत शिकत हे एक यशस्वी बियाणं तयार होतं.
त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा आपण हायब्रीड बियाणाचं पाकीट हातात घ्याल, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण फक्त काही दाणे विकत घेत नाहीये, तर आपण विकत घेत आहोत 10-12 वर्षांची तपश्चर्या, विज्ञानाची ताकद आणि हजारो हातांची मेहनत. आपण एक प्रगत तंत्रज्ञानच विकत घेत आहोत.
तर तुम्हाला ही सगळी प्रक्रिया बघून काय वाटलं? या हायब्रीड बियाण्याच्या जन्माच्या गोष्टीतला कुठला भाग तुम्हाला सगळ्यात जास्त आश्चर्यकारक वाटला? ते 8 वर्षांचे इनब्रीडिंग, की हाताने केलेलं ते नाजूक क्रॉसिंग, की मग ते मेल स्टेरिलिटीचं ब्रह्मास्त्र? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती आपल्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरली असेल. जर असं वाटत असेल तर आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आणि हो, शेतीतल्या अशाच नवनवीन आणि रंजक गोष्टी सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आपल्या Krishi Saathi चॅनलसोबत जोडलेले रहा. धन्यवाद.